नमस्कार, कशा आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. आज आलो आहे मोरचंडीला माझ्या भाऊ. चला तर गावाकडची kabbadi पाहू.
त्याच्या लक्षात नाही आले ते. त्याला उडी मारायची.
संपले बक्षीस वितरण आहे गावचं. चला. दरवर्षी सामने आयोजित केले जातात. फर्स्ट क्रमांक गावाला मनोरंजन हा उद्देश आणि वेगळे खेळाडू घडावे. आमचे मित्र पंच होते, API असतात. तिकडे सुदाम जे आमचे मित्र होते रणबले, त्यांच्या स्मरणात ते बक्षीस दिलं जातं. समोर त्यांचे भाऊ आहे गजू भाऊ, मोठे होते, त्यांच्या स्मरणात ते बक्षीस दिलं जातं.
यायला माहिती मी चुना लावून मार.
म्हणजे काय नेमकं काय असायचं? म्हणजे दिवाळीच का? दिवाळी हो, आता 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 दिसत नाही असं या गोष्टी, हो ना?
नाही नाही.
काल नाही का उतरंडी होत्या.
नाही नाही, नाही. आता आता हे हे 2 4 5 याचा काय अर्थ आहे आणि याचा काय अर्थ आहे?
उतरंडी समजा आपले हे ते आपलं तर आपलं ते घरामध्ये.
उतरंडी. हा, आणि हे हे हे- हे हे जे पेटवलंय ते काय?
ते त्याला काय म्हणतात आपण?
चूल आहे.
चूल आहे ती.
म्हणजे एकंदरीत हे कॅम्पस दाखवलाय गावाचा आणि वेगवेगळ्या हे दाखवलं ट्रॅडिशन असं ना. अच्छा, पाची.
ते नाही का उतरंडी होता काटाच्या.
हे आहे ना.
मडक्याच्या उतरंडी आपल्या.
हा. जी आंध आदिवासी संस्कृती बोलतात लोप झाली, थोडंफार प्रमाण आता पण आहे.
ह्या जुने मित्रमंडळ काय ते.
श्री पाहतो पण पैन करताय. चला तर आता एक दुसरी भावबीज.
पाणी पिते ना.
हातातच दे, मोड नको ते.
आपल्या रस्त्याला तिकडे 2-4 दिवस.